नमस्कार. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळाला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली काल 27 तारखेला पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना मान्यता दिली. या बैठकीमध्ये 3 ठळक निर्णय घेण्यात आले असून याचा थेट लाभ शेकडो कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. देशभरात सध्या 8व्या वेतन आयोगावर चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारने या निर्णयांची घोषणा केली. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन व सेवा शर्तीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. नागपूरच्या हातमाग महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या 195 कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली. गेल्या काही महिन्यांपासून ही मागणी प्रलंबित होती. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना बऱ्याच प्रमाणात आर्थिक दिलासा मिळाला आहे. राज्यातील कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक या पदांची नावे बदलण्यात आली. आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकारी या नव्या नावाने ओळखली जाणार. या निर्णयामुळे कृषी विभागातील पदांची व्याख्या अधिक स्पष्ट व समर्पक होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधिपत्याखाली उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदे भरण्यासाठी मंत्रिमंडळाने आज हिरवा कंदील दाखवला आहे. यासाठी आवश्यक धोरणांमध्ये बदल करून नियुक्त्यांना औपचारिक मान्यता देण्यात आली. दरम्यान आता पुढचा निर्णय आहे तो कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचा. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय जूनमध्ये होण्याची शक्यता असून भत्ता 55% वाढवण्यात येईल अशी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. त्यासाठीचा अधिकृत शासन निर्णय 15 जूनच्या सुमारास जाहीर होईल असा प्राथमिक अंदाज आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांना सध्याच्या सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. यासाठी कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून पुढील महिन्यामध्ये mahagai bhattaबाबतही सकारात्मक निर्णय घेणे अपेक्षित आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.